आज पहिल्या प्रथम भारत मातेला वंदन करून आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज जो आमच्या सरकारी प्राथमिक शाळेमध्ये झेंडावंदनाचा जो कार्यक्रम आहे, नुकताच झेंडा फडकवून झालेला आहे. तसंच एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे पहिल्या प्रथम आजच्या शाळेच्या मुख्याध्यापिका, इतर गुरुजन, तसेच पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष व इतर समोर उपस्थित सर्व मुले आणि त्यांचे पालक यांचं स्वागत करून आजच्या ह्या कार्यक्रमाला आमच्या भारत देशाची घटना 1950 साली जे भारताचा प्रजासत्ताक दिवस म्हणून शिक्कामोर्तब झाला, त्यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या देशातील प्रत्येक प्रजेला जो आपला स्वतंत्र हक्क आहे तो या दिवशी प्रस्थापित केलेला आहे. तसंच सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे मला एक अभिमान वाटतो, कारण काय तर याच शाळेमध्ये, याच प्रांगणात आम्ही जेव्हा एवढीशी मुलं होतो तेव्हा त्यावेळी आम्ही इकडं आमचा झेंडावंदनाचा कार्यक्रम व्हायचा. आम्ही इथं समोर उपस्थित आणि झेंडावंदन झाल्यानंतर इकडनं आमच्या गावच्या पंचायतीमध्ये आम्हाला इथनं रांगेत चालत आम्ही जायचो. जाताना जी भारत देशाबद्दल जी गीत असतात ती एक 4-5 जणांचा ग्रुप असतो, त्याने ते गायचं, पाठीमागे आम्ही गायचं, असं करून मजेत आम्ही ग्रामपंचायतीमध्ये जाऊन इकडं पण झेंडावंदन करून यायचो. पण मला अभिमान वाटतो की याच शाळेमध्ये आम्ही शिकून जो कार्यक्रम केला त्याच कार्यक्रमामध्ये आज मी झेंडावंदनाचा, झेंडा फडकवण्याचा जो मान मला मिळाला त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. आणि पहिल्या प्रथम मी पालक शिक्षक संघ आणि इतर मुख्याध्यापिका किंवा गुरुजन हे शाळेच्या अभिनंदन करतो की पहिल्या प्रथम आज कुठंतरी आज आमच्या या भारत देशाचा आम्ही म्हणतो हा भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि आणखी शेतकऱ्याला कुठंतरी स्थान देऊन आज त्याच्या हातनं शेतकरी ह्या नात्यानं झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला मला बोलावलं त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचं मला अभिमान वाटतो. आणि हा जो प्रयत्न घडवून आणला त्याबद्दल शाळेचा आणि पालक शिक्षक संघाचा मी ऋणी आहे. सांगायचं झालं तर मी एक विनंती करू शकतो की शाळेत जे उपक्रम चालू असतात त्याच्यात पाहिलं आहे, या शाळेत केलेलं आहे. मुलांना शेतात जेव्हा काम चालू असतं तेव्हा शाळेतनं या मुलांना त्या चिखलात नेऊन, चिखल म्हणजे काय, आम्ही घरी काय म्हणतो, नुसती मुलं शाळेत मातीत खेळायला गेले तर बाबा माती लागणार, इकडे ये, इकडे जाऊ नको, उद्या तुला सर्दी होणार. पण ते नाही, मातीचं आणि माणसाचं नातं हे अतूट आहे. तेव्हा मी सर्वांना विनंती करतो, आज या लहान वयापर्यंत पासून या मुलांना मातीचा आणि माणसाचा संबंध काय होत त्यांना शिकवून त्या मातीतनं कसं पीक उगवतं, पीक म्हणजे सोनं. आज शेतकरी नाही तर काहीच नाही, देश आहे माणसं आहे, पण जर आज शेतकरी जर त्या मातीतनं पीक घेत नाही तर आम्ही काय खाणार माणसं? आम्हाला दिसतात नुसतं नोटा आल्या म्हणून नोटा काय ठेवून खाणार नाही. त्याच्यासाठी शेती ही महत्त्वाची आहे. म्हणून आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी सर्वांना एक विनंती करतो की सर्वांनी आपापल्या मुलांना शेतीविषयक किंवा मातीविषयक नाती जोडून हे मातीतनं सोनं कसं उगवायचं ही शिकवण द्यायला पाहिजे. एवढं सांगून माझे दोन शब्द पुरे करतो. जय भारत, जय हिंदुस्तान. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.